ख्वाजा गरीब नवाज उर्सनिमित्त अहमदनगर शहरात शारुख सेनेतर्फे भंडाऱ्याचे आयोजन. अहमदनगर शहरातील कोटला खास गल्ली येथे ख्वाजा गरीब नवाज यांच्या 813व्या उर्सनिमित्त शारुख सेनेतर्फे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामूहिकतेचा संदेश दिला व प्रसादाचा लाभ घेतला. भंडाऱ्याच्या आयोजनात शारुख सेनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमात धर्म, जात, पंथ यापेक्षा सामूहिकतेला प्राधान्य देण्यात आले.
हर साल के मुताबिक इस साल भी कोटला एरिया के अंदर शाहरुख सेना की तरफ से ख्वाजा गरीब नवाज की शान में यहाँ 813वें उर्स के सिलसिले में यहाँ पे सभी हिंदू मुस्लिम भाइयों को यहाँ पर न्यास का प्रोग्राम रखा गया है. और इस न्यास का जो मेन करता धरता है ये शाहरुख सेना, इनके जानिब से ये प्रोग्राम रखा गया है और ये हर साल रखते हैं. और मैं दुआ करूंगा कि हर साल ये प्रोग्राम ये रखते जाए और हिंदू मुस्लिम भाईचारे का एकता का एक प्रतीक है. और ख्वाजा गरीब नवाज के शान में ऐसे तो शाहरुख सेना हर प्रोग्राम में बढ़ चढ़ के हिस्सा लेती है, लेकिन 813वें उर्स ख्वाजा गरीब नवाज इनके नाम से जो फातिहा खानी यहाँ पे हुई है, इसका सभी हिंदू मुस्लिम भाई इसका लाभ ले रहे हैं और इंशाल्लाह आगे भी लेते रहेंगे.
कोटला घासगल्ली येथील शाहरुख सेना यांच्यातर्फे ख्वाजा गरीब नवाज उरूस 813 उरूस या निमित्त मोठा भंडाऱ्याचे नियोजन करण्यात येत आहे. सर्व भक्त भाविक मोठ्या संख्येने भंडाराचा लाभ घेत आहे व हिंदू मुस्लिम बांधव सगळे एकताने सगळे लाभ घेतात प्रसादाचे. ख्वाजा गरीब नवाज 813वा उरुसानिमित्त मी सर्वांना, नगरकरांना, नगरवासियांना शुभेच्छा देतो व असंच पुढील कार्य शाहरुख सेना चालू ठेवावे मी त्यांना पुढील काळासाठी शुभेच्छा देतो.
शाहरुख सेना व सलमान महबूब खान हे दोघं आमचे मित्र यांच्यातर्फे हे भंडाऱ्याचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक याचा चांगला लाभ घेत आहे.